न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Ghodegaon येथील ज्ञानमाऊली इंग्लिश मीडियम स्कूल येथे नाताळनिमित्त विद्यार्थ्यांसाठी गव्हाणी स्पर्धेचे आयोजन एकवीस डिसेंबर रोजी करण्यात आले. या स्पर्धेमध्ये वर्गनिहाय विद्यार्थ्यांनी भाग घेतला. L K G, U K G, पहिली ते दहावी पर्यंत सर्व विद्यार्थ्यांनी गव्हाणी बनवण्यासाठी सहभाग घेतला. गेल्या आठ दिवसांपासून मुले आणि शिक्षक मोठ्या आनंदाने गव्हाणी बनविण्यासाठी परिश्रम घेत होते.
Where is Saint Joseph? Where is Mother Mary? Um, stand
गव्हाणी स्पर्धेचे परीक्षक म्हणून रेव्हरंड फादर सतीश कदम, प्रमुख धर्मगुरू ख्रिस्त राजा church Ghodegaon, reverend deacon Pramod Makasare, sister Brigita यांनी काम पाहिले. विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदर पद्धतीने बाळ येशू जन्माचा देखावा सादर केला होता. यासाठी शाळेच्या principal sister Punita D'Souza, secretary sister Nilmani, sister Rafila, sister Leena आणि सर्व शिक्षक यांचे मार्गदर्शन लाभले. शेवटी शाळेच्या प्रिन्सिपल यांनी सर्वांचे आभार मानले.
Good morning, everyone. This is a Mary and this is a Satan and that baby is a the Jesus Christ.
Very good.
आज आम्ही ज्ञानमाऊली शाळेमध्ये गव्हाण कॉम्पिटिशन ठेवली होती आणि आमचे जे काही पण पालक पालक आहेत त्याने मुलांना खूप सहकार्य केलं आणि मी खास प्रमाणे आमचे जे टीचर्स आहेत त्यांना आभारी मानते, कारण त्याने मुलांना खूप प्रोत्साहित केलं त्याच्यामध्ये की तुम्ही असं करायचं तसं करायचं, त्यामुळं ही स्पर्धा एकदम चांगल्यापणे आपण पार पाडू शकलो. आणि जजेस होते आपले प्रमुख धर्मगुरू फादर सतीश कदम, मग ब्रदर प्रमोद आणि आमच्या सिस्टर ज्या सिस्टर ब्रिजिता ज्या पुण्यावरून आले, त्या त्यांचं सेंट पायस कॉलेजमध्ये ते त्यांचं पूर्ण शिक्षण करतात. तर त्यासाठी मी सगळ्यांना आभारी सांगते आणि खास करून सगळ्यांना शुभेच्छा देते की त्याने अजून चांगलं करावं.
या स्पर्धेसाठी श्री बारगळ सर आणि अमोल सर यांनी विशेष परिश्रम घेतले. न्यूज सुपर वनसाठी वृत्तसंकलन विभाग, घोडेगाव.